रहिमतपूर नगरपरिषदेची निवडणूक पूर्ण ताकदीने स्वबळावर लढवण्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सक्षम आहे. पालिका निवडणूक जाहीर झालेली असताना अद्याप महाविकास आघाडीने विचारात न घेतल्याची खंत आहे. याबाबत महाविकास आघाडीने सन्मानाने तोडगा न काढल्यास शिवसेना स्वबळावर लढेल, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे सातारा जिल्हा उपसंघटक किरण भोसले यांनी दिला आहे. यावेळी रहिमतपूर उपशहर प्रमुख इम्रान जमादार, रहिमतपूर विकास सेवा सोसायटीचे संचालक दादासू पवार, युवा नेते अजित माने, विक्रम पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
येणाऱ्या रहिमतपूर नगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वरिष्ठांच्या जिल्हाध्यक्षांच्या एक दोन मिटिंगा झाल्या. यामध्ये सर्व शिवसैनिकांशी चर्चा केल्यानंतर रहिमतपूरचे सर्वच्या सर्व दहा वॉर्ड म्हणजे वीस नगरसेवक आणि नार नगराध्यक्षांचा उमेदवार हा आमचा पूर्णपणे पूर्ण ताकदीनं लढवण्याची आमची मनसा आहे. यामध्ये वरिष्ठांनी जे आदेश दिले त्याप्रमाणे या नगरपालिकामध्ये आमची विचारधारा ज्या पक्षाशी जुळते ते महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून पहिलं प्राधान्य त्यांना देण्यात येईल. हा सर्व निर्णय हा वरिष्ठच घेतील, पण जर त्यांनी यामध्ये महाविकास आघाडीने च्या घटकांनी मित्रपक्षांशी जर का सन्मानजनक तोडगा नाही निघाल्यास आम्हाला पूर्णपणे ताकदीनं पक्ष पक्षाचे आदेशाप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवावी लागेल असं नाही, तर ती पूर्ण ताकदीने निवडली निवडणूक निवड लढवली जाईल. यामध्ये उद्या विकासाच्या बाबतीत जो मुद्दा आहे तो येणाऱ्या पुढील भविष्य काळामध्ये किंवा या पाच सहा दिवसात आम्ही या रहिमतपूर नगरीसाठी काय काय योगदान विकासासाठी केले याचीही तुम्हाला या ठिकाणी जनतेच्या पुढे ते मांडण्यात येईल. आणि या सर्व गोष्टी घडत असताना महाविकास आघाडीकडून कोणताही आम्हाला विचारात आत्तापर्यंत घेण्यात आलेलं नाही, याचं आम्हाला थोडंसं संपर्कात सुद्धा कोणी नाही, याचं थोडीशी खंत आहे. पण ही खंत आम्ही बाजूला ठेवून वरिष्ठांचा जो निर्णय येईल त्याप्रमाणे आगामी रहिमतपूरची नगरपालिका पूर्णपणे ताकदीने आम्ही समोर जाणार आहोत. ही सर्व शिवसैनिक आणि आमच्या सर्वांची या ठिकाणी भूमिका आहे. आमच्याकडं चांगल्या ताकदीचे उमेदवार हे तुम्हाला या पुढच्या काळात तुमच्यासमोर येतील. फक्त आम्ही वरिष्ठांच्या निर्णयावरच अवलंबून आहे. वरिष्ठांचे जे निर्णय होतील ते आम्हाला मान्य होतील.